लई झोप येऊ राहिली. रोज ही ड्युटी करून करून आहे ना झोपच होत नाही. एक तर आता आहे ना इलेक्शन चालू आहे ना, सारख्या ड्युट्या चालू आहे, सारख्या ड्युट्या. फार वैताग आला आम्हाला. हं? त्याच्यातली त्याच्यात आता हे कालपासून साहेबांनी इकडं ड्युटी दिली.
हो मॅडम, मॅडम, अहो पोलीस स्टेशनला गेलतो, ड्युटीला आलेले वाटतं इकडं.
कोण? हा हा, ते आता आहे ना इलेक्शनमुळे बंदोबस्त चालू आहे ना.
हां हां
हा, मग माझी ड्युटी इकडे आहे ना हो.
हां
हे इकडे एक मर्डर झाला ना, त्याच्यामुळे मला साहेबांनी इकडे ड्युटी दिली.
हां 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 हां.
पण तुमची कंप्लीट काय?
माझी पप्पी हरवली मॅडम, पप्पी हरवली.
काय पप्पी म्हणजे?
हां, माझी पप्पी, तिला मी खायला प्यायला घालतो, पण ती अचानकच हरवली रात्रीची.
हा का?
अहो आमची पप्पी आता काय सांगायचं मॅडम तुम्हाला.
हा हा
हो, पाहिल्यावर तुम्ही सुद्धा एकदम म्हणशाल का माझ्याजवळ द्या ठेवायला तिला.
हा का?
हो,
म्हणजे काय पण नेमकं कोण पप्पी काय?
आता पप्पी सांगायचं काय मॅडम तुम्हाला, आता सांगायला जावा तर लय अवघड परिस्थिती मॅडम, लय अवघड परिस्थिती मॅडम. इतकी जीव लावायचं.
अहो तुम्ही तोंडात का मारायला, व्यवस्थित सांगा काय.
अहो काय सांगायसारखी गोष्ट आहे मॅडम, का माझी पप्पी मला मुत लघवी जरी लागली तर मला उठायची, दवा लगेच जायची ती.
हा का?
हो, आता काय सांगा तुम्हाला मॅडम, अशी माझी पप्पी तर काय सांगू तुम्हाला मॅडम, लय पस्तावा येतो आता, कोणीकडे गेली आणि कोणीकडे नाही.
हा हा हा.
हा
मी काय म्हणते, बरं आता ते तुमच्या पप्पीचं जाऊ द्या, मी इकडं बंदोबस्ताला आहे बरं का
हा बोला ना.
हो मॅडम नमस्कार.
आता. हा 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 नमस्कार.
हो मॅडम नमस्कार.
नमस्कार.
अहो पोलीस स्टेशनला गेलो तुम्ही, ते म्हणा त्या बंदोबस्ताला गेल्या म्हणा, कुठं मर्डर होईल म्हणा, तिकडे गेल्या म्हणा त्या.
हा हा हा, इकडे एक बाईचं मर्डर झालंय, तिच्या नवऱ्याने मारून टाकले तिला, त्या बंदोबस्तासाठी बाई.
हो का?
हा, थोडे व्यवस्थित उभे राहा, व्यवस्थित उभे राहा.
बर बरं, मी आला उभा व्यवस्थित उभं राहिला ना, त्या स्थितीत नाही राहिलो मी.
हा हा का? असं काय झालं?
हो मॅडम, पण माझ्या पप्पीचं काय
हा हा
ओ मॅडम मा पाहावं आधी तुम्ही, मला अवघड आहे.
काय काय झालं तुमचं?
तुम्हाला सांगू का मॅडम, पहिले माझी नोंदवून घ्या बरं तुम्ही कंप्लेंट.
हा काय? हा अहो पहिले ते येले, पहिले त्यांचं घ्यावं लागल.
अहो मला दम नाही ना.
हा
मॅडम, आधी माझं घ्या, माझ्या पप्पीची सोय लावा मॅडम.
ए बाबा थांब रे, तुम्ही पप्पी राहू दे तिकडे, मला लय अवघड आहे.
अहो काय सांगायचं तुम्हाला भाऊ, आमची पप्पी गेली, आम्हाला झोप आहे ना आमच्या पप्पीमुळं.
झालं
अहो पण तुमच्या पप्पीचं काय मला उनगाडच पडा ना बरं, काय लिवावं नेमकं तेच मला कळना.
हो आता काय सांगायचं, आमची पप्पी पाहिली ना तुम्ही म्हणशाल आमच्याकडे या, म्हणशील 2-4 दिवस राहत्या म्हणशील आमच्याकडं.
हा हा का? ए, तुझं काय काम आहे रे? हा काय नाव आहे तुझं?
मला असं आहे. माझं नाव बाबराव. बाबराव बाबराव.
हा का? हा बरं, नीट उभा राह, नीट उभा राह.
हां,
हा हात खाली कर. हा बोल, काय म्हणणं आहे तो?
कंप्लेंट नोंदायची.
हा का? हा ती टोपी नीट कर, कर ती टोपी. पोलीस स्टेशनला आला काही कळतं का नाही तुला? हा काय कंप्लीट आहे तुझी?
कंप्लेंट माझी.
काय कंप्लीट आहे?
बायको रात्री लाता मारिती, लाता मारिती मला 12-1च्या पुढं.
काय? हा का?
मग ती कंप्लीट पोलीस स्टेशनला द्यायला आले का?
हा.
हा, तो बापाने पाहिलं का बायकोला आता मारे तिथे पोलीस स्टेशनला द्यायला?
हो. हो मॅडम, हा मॅडम, आज काय बोल राहिला?
हा
अहो माझा जीवनाचा प्रश्न आहे, असं करता काय तुम्ही? हा?
हो मॅडम, ते सोडा ना, पण माझ्यावाला काय, माझ्या पप्पीचं काय?
अहो त्याचा सोडा बाजार आहो तुम्ही. काय तुम्ही मावलं अवघड आहे.
हो तुम्ही ये ना, हा तुमचा घरगुती मॅटर आहे बरं का. बायकोला आता मारिती ना तर तुम्ही तिच्या एक दोन वाजून द्या. हा
अहो तुम्ही लेडीज कॉन्स्टेबल आहे, तुम्ही समजून सांगा तिला.
काय म्हणजे म्हणजे आम्ही काय पोलीस ते बायांना समजून सांगायसाठी झालो का?
हा? अहो नेमका काय तिचा प्रॉब्लेम तुम्ही विचारू शकता ना तिला. हा?
काय म्हणजे आम्ही कसं काय तुमच्या वैयक्तिक याच्यात
नाही तर मग तुम्ही आमच्या घरी चला, सांगा तिला.
काय
का मारती बा तू नवऱ्याला लाता तू?
अशी सरळ बरं.
हा? का लाता मारता तुम्ही?
हो ते काय पोलीस स्टेशनचं काम नाही.
हं?
तुम्हाला पोलीस स्टेशन म्हणजे काय कळतं का?
काय मग लोकांनी काय पत्ता खुना करून जायचं का?
इकडं काय कंप्लेंट घेतल्या जात्या? इकडं मारामारी, चोरी ह्या कंप्लेंट घेत्या इकडं काय?
हा म्हणजे असं असं लिहिलं तुमच्या पोलीस स्टेशनला का आमच्या फक्त बलात्काराच्याच केस यावा आमच्या काय?
हो मॅडम, माझी पप्पी चोरी गेली त्याचं पाहा ना हो.
ए भाऊ थांब रे इकडे.
थांबा 2 मिनिटं. हा किती किती बोला हो तुम्ही, थोडी शांतता घ्या ना.
नाही नाही, तुमच्या पोलीस स्टेशनला असं,
हा हा काय
अहो तुम्ही, मी काय विचारतो तुम्हाला ऐका ना, तुमच्या पोलीस स्टेशनला असा नियम आहे का का फक्त बलात्काराच्याच केशी घेतो आम्ही, मारामारीच्याच केशी घेतो, याच्या केशी घेतो? हा याच्या
काच्या तुम्ही काय इडं आमच्या पोलीस स्टेशनचं काय बाड उकराय आले काय? हा काय तुम्ही बाकीचं बोलू नका, जे महत्वाचं आहे तेच बोलायचं.
नाही नाही, तुम्ही माझ्या घरी तुम्ही काय केस आणली?
काय हा
हो मॅम.
मॅडम माझा आयुष्याचा प्रश्न आहे. ही बाई जर जवळजवळ 3 महिन्यापासून लाता मारी ती कसं जागावं मी सांगा, तुम्हीच सांगा. हा बाई काही चूक नसताना. हा
अय बाबा इडं डोकं लावू नको बरं.
नाही नाही मॅडम,
या या बाय तुला साहेबांकडे नेईल बरं का मी.
तुम्ही साहेबाकडे हाच विषय सांगा साहेबाला, साहेब सुद्धा तुम्हाला म्हणतील त्यांचं मिटून द्या म्हणतील.
काय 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 म्हणजे म्हणजे मा काय संबंध येतो मी
हा मग बरोबर आहे, तुम्ही आमचे बरं का मॅडम, तुम्ही म्हणता साहेबाकडे नेशाल तर साहेबाला सुद्धा हाच विषय सांगेल मी, आणि साहेब सुद्धा तुम्हाला म्हणाल का आगाने मॅडम जा यांचं मिटून द्या तुम्ही.
हा काय हा हा
हा आमच्या घरी.
कुठं जा म्हणजे मा म्हणजे मी ड्युटीवर आहे, म्हणजे मी पोलीस आहे आणि तुम्ही मला घरी म्हणजे काय साहेब कस काय म्हणाल?
अहो बरोबर आहे, तीन बरोबर उत्तरात चालू आहे मला.
हा हा का?
हा
हो मॅडम, पण
हा
ए भाऊ थांब रे इकडं, काय चाललंय?
माझ्या पप्पीचं काय?
हा बरं काय काय कंप्लेंट काय आहे तुमची सांगा बरं.
घ्या बरं घेतो
एकटं ना आता इकडं माझी हे नाही कंप्लेंट द्यायला काही नाही. काय सांगा, काय नाव आहे तुमच्या बायकोचं?
माझ्या बायकोच.
हा
मॅडम काय गुतलंय?
मॅडम तुमचं काय नाव आहे?
हो मॅडम, तुमचं काय नाव सांगा ना.
हा माझं नाव हगवणे मॅडम.
आगावणे?
हा का
नाही पहिले तर आल्या ड्युटीला तुम्ही?
नाही हो, अहो मी 10 वर्षापासून सर्व्हिस करते ड्युटी.
मग पहिले आमच्या भेटलाय ना घाले होते, घाले मॅडम होत्या.
हा का? हा हा असतील असतील.
हा त्या गोगाले मॅडम आहे ना, इतक्या प्रेमळ होत्या, कुणी येऊ कोणाच्या किशी असू बरोबर करायच्याच त्या, म्हणजे मार्गाला लावायच्या किशी.
हा हा का? हा हा काय करायचं? हा अहो मी पण तशीच आहे.
हा
आता तुम्हाला सांगते, माई ना पहिली बदली ना मुंबईला होती.
तुम्ही म्हणजे ग्रामीण नाही ना, शहरी काय?
हा नाही नाही, आता इकडे दिली मला बदली.
मग तुम्ही परत त्या परीक्षा देऊन तुम्ही इकडे ग्रामीण मध्ये आल्या हो.
हा हा, ग्रामीण मध्ये आले.
मला सांगा ना.
हा.
हो मॅडम, पण तुम्ही आमचं घ्या ना ते.
हा गाणे मॅडम तुम्ही असे बरं.
हा,
माझ्या पप्पीचं काय झालं ते पहा ना मॅडम.
अहो तुम्ही ना दोघांनी तुमचं काय?
अहो त्यांच्या पहिले बाई कंप्लीट आहे तुम्हाला मॅडम.
बरं मॅडम, पहिलं माझ्या बरं, आता मला कळच नाही म्हणून राहिली.
हा
मॅडम त्यांचं सोडा, पण माझं घ्या
काय घ्या?
अहो 3 महिन्यापासून.
हाय, तुम्ही काय इकडं काय मा लग्नाला आहेर घेऊन आले काय? हा, तो म्हणतो मा घ्या.
बरं मॅडम, त्याचा सोडा महादारा बरं, त्याचा सोडा महादारा बरं तुम्ही केस.
हा काय धरा? हा काय सोडा त्याचं? हा तू आता आलाय ना, ऐ नीट उभा राह, नीट उभा राह.
नाही नाही, त्याचा विषय सोडा.
दंडा पाहिला ना कसा आहे? हा नीट उभा राह.
मॅडम. मी केव्हाच्या रावण्या करू राहिलो, मी केव्हाच्या रावण्या करू राहिलो मॅडम.
काय त्याचं धरा मा धरा काय चाललं? हा इकडं व्हा तुम्ही व्यवस्थित
हो मॅडम,
तू इकडे कुठं वरचढ चाला, इकडे
उभे राहा.
हो हो मॅडम, मी केव्हाच्या रावण्या करू राहिलो तुमच्या.
नीट राही ना.
तुम्ही इकडं पोलीस स्टेशनला आले का इकडं याच्यावर आले?
हो पण मग आता तेच करू राहिले का?
हा
मी काय गागाड केला मॅडम? मी तर एकदम गपचीत उभं राहिलो. अहो माई पप्पी गेली, माई झोप गेली, काय सांगावा.
तुम्हाला तुमच्या पप्प्या ताब्यात नाही धरता येते का?
अहो आता काय सांगायचं मॅडम, झोपेल होतो मी मॅडम.
हा इकडं काही नाही झालं का चालेल?
ऐ तुझी कोणती पप्पी कशी होती रे तुझी पप्पी?
माई पप्पी पाशाल तुम्ही कापसासारखी माई पप्पी.
तो जवळून गेली का?
हा ना, रात्री अहो झोपत गेली ती.
तू काय करतो रात्रभर? अरे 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 अरे, पेल होता का तू? पेल होता का?
नाही ना, नाही गेला गेली झोप लागून.
अरे मग तिचे पाय बांधून टाकायचे,
अहो नाही ना, काही मला काही जर लगेच जर लागलं तर उठती मला ती.
नाही तर मग कमराला बांधून टाकायचे तवाल्या.
आता काय सांगायचं तुम्हाला.
किती सोपी आयडिया होती मॅडम, सांगा बरं.
अहो लगेच जर गेलं तर मी तिच्या मागे जायचो.
हं?
काय तुलाही चाबरा दिसतो रे. हा हा त्याची त्याची कंप्लीट समस्या तो सांगू राहिला ना, तू सांग ना.
नाही तसं नाही मॅडम, बरोबर ना हो. आता याची पप्पी जर
ऐ दंड्या पाहिला ना कसं आहे?
हं? नाही बाल घ्या तुम्ही, बाल घ्या लिहून.
हा हा हा
बाल बायको बाल रात्री झोपून देत नाही, नुसती लाता मारती.
म्हणजे आता तुमच्या बायकांचं ते आम्ही निपटायचं का तिकडं? हा
अहो मॅडम आता करू काय त्याला आता? याला बघ, याला बघत वाणी चालत नाही, याला घरचे आई बाप चालती नाही, सास सासरे चालती नाही.
हा अरे मग तिला काही बाहेरच झालं असेल.
अहो काहीच नाही, खाती खदळती, हागती बुतती, मस्त झोपती,
हा हा एखाद्या बामणाकडे नेऊन पाय, हा एखाद्या मंदिरात नेऊन ठेव तिला.
काहीच नाही, सगळं करू पाहिलं, सगळं पाहिलं.
हा का चाला इकडं बॉम्बा मारीत, माय बायको झोपून देत नाही, माय बायको लाता मारीत. काही झालं का तुम्हाला पोलीस स्टेशन म्हणजे काही इडं काही हे वाटलं का रे?
तुम्ही एक करा ना मॅडम, ऐका ना
हा चालले का उठले का लगेच बॉम्बा मारीत पोलीस स्टेशनला येत्या? हा
मॅडम, मॅडम तुम्ही एक करा, फक्त माझ्या घरात चला, तिला घरात घाला मध्ये आणि अशी उघडी करून मारा ना.
कोण मी काला येऊ तिडं? हा का रे उघडी करू म्हणजे एका बाईला उघड करून मारा? हा तुला चाबरे रे.
अहो बरोबर आहे राव, अहो बरोबर आहे मॅडम, मला 3 महिन्याचा प्रश्न आहे.
हा हा तिला नाही तुला मारायला पाहिजे उघड करून.
अहो बा 3 महिन्यापासून आवाज झाला ना तुम्हाला,
हा
हो मॅडम त्यांचं,
काय काय सांगा.
ऐ नीट उभा राहा, इडे ना नाटकं नाही चालती काय? हा
हो मॅडम त्यांचं सोडा, माझ्या पप्पीचं काय पाना. अहो इतकी कापसासारखी मऊ मऊ माई पप्पी.
या बाय तुमच्या दोघांचं मी धरणार घेणार नाही बरं का कंप्लीट, एक लक्षात ठेवा तुम्ही.
हो असं नका करू मॅडम.
हा काय
हो मॅडम मला जेवण जायना, काहीच व्हायना, माझी पप्पी गेली आता काय सांग.
जेवण नाही जात तर काय आम्ही काय तुला काय फराळाचं घेऊन येऊ का मग? हा मग सारखं आल्यापासून डोकं उठावलंय पपीचं पा पपीचं पा.
हो नाही पण आमच्या तर तेवढी पप्पीची चौकशी करा ना मॅडम. अहो काय सांगायचं मॅडम.
बरं बरं मॅडम, बरोबर का मला आयडिया असेल तरी सांगा, आयडिया काय लाता मारीत असेल बा?
आता मला काय मी काय भगत आहे काय?
अहो तुम्ही शेवटी तुम्हाला अशा केस येतच असेल तुमच्याकडे.
कोण आमच्याकडे ही पहिली केस आहे, माझ्याकडे तरी ही पहिली केस आहे. आता या अशा केस नाहीत आमच्याकडे, भांडणाच्या येत्या, नवरा बायकोच्या मारामारीच्या येत्या, कुणी कोणाच्या डोक्यात दगड घालीत हे येत्या कंप्लीट, चोरीच्या येत्या, का बायको मला येऊन देत नाही जवळ, ही कंप्लेंट नाही येत आमच्याकडं. व्यवस्थित बोलायचं थोडं.
नेमका नेमका उठवायचा टाईप का लगेच लाता मारायला वेळ
या बाय पोलीस स्टेशनला आहे ना व्यवस्थित कंप्लीट द्यायला यायचं.
तेव्हा जे घडलं तेच सांगत आहे.
या बाय साहेबासमोर नेल बरं का तुला.
हो साहेब पुढे गेल्यावर तुम्हाला सांगतो, साहेबासमोर सुद्धा हाच विषय मांडणार आहे मी.
हा काय काय
हा का साहेब, माझी बायको मला रात्री लाता मारिती.
हा ना, असं साहेबासमोर प्रश्न.
हा हा, मग मग
या बाय तुला आहे ना, तुला आता जास्त होईल दिसते.
साहेब तुम्हाला म्हणते का हगवणे मॅडम तुम्ही जा यांचा प्रश्न सॉल्व करा.
हो मॅडम त्यांचं सोडा हगवणे मॅडम, माझ्या पप्पीचं काय ते पहा.
हा साहेब आहे ना तुमच्या चांगल्या चोंबड्या लोंबवतील साहेब.
कसे काय लोक होती?
हा मग
हो हगवणे मॅडम त्यांचं सोडा, माझ्या पप्पीचं काय पाहू. माझी पप्पी गेली, मला झोप गेली माझं.
याला काय पप्पी पप्पी लावून थांब रे दोन मिनिटं.
अहो काय सांगा तुम्हाला, माझ्या पप्पीची, माझ्या पप्पीशिवाय मला झोप येत नाही.
मॅडम.
अहो झोप नाही येत तिकडे जा ना, कुठं मरा नाही, इकडे काला इकडं आले.
अहो कसं काय मारा तिच्याशिवाय झोप येत नाही.
अरे फाशी घ्या ना, जायला फाशी घ्या ना तिकडे.
काय फाशी घ्या त्या, ती सापडली तर नाही तर फाशीच घ्यावं लागेल.
बाय यायला काय वागाचे लोक आहे ना.
आणि तू काय वागू राहिला रे बुठारण्या, तू लईच बोलतो रे.
काय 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 झालं?
हा हा काय रिकाम टावळ्यासारखे इकडे कंप्लीट येऊन आलाय.
काय झालं? ओ मॅडम बाबा तुम्ही जर माझी कंप्लेंट जर नाही घेतली काय मॅडम घेणार तुम्ही कंप्लेंट?
हा या बाय मला आहे ना रिकामा ताण नका देऊ बरं, जा बरं तुम्ही निघा. या बाय तो तुमचा घरगुती मॅटर आहे बाय, तू लईच बोलत आहे बरं का, तुमचा घरगुती मॅटर आहे.
हे बघा मॅडम तुम्हाला, हे बघा मॅडम तुम्हाला मी आता
हा ए बाबा जा रे तू बी. एक तर मला आहे ना या बाय इकडे मर्डर व्हायलंय, मला ते चौकशीसाठी
हो असं नका मॅडम. हो मॅडम पण मी तुमच्याकडे आता तिथं सांगितलं हगवणे मॅडम जा तुम्ही तुमचे पप्पीची सोय लावतील म्हणून तुमच्यापर्यंत आलो मॅडम.
इकडं मला तुम्हाला नाही नाही मा पाय नका पडू, मी काय
तुमच्या पाया पडतो, असं ना असं नका करू मॅडम.
बरं
देव नाही.
माझी पप्पी, माझी पप्पी पहा मॅडम.
मी काय आता मॅडम आल तरी ऐका. बरं तुम्ही माझी कंप्लेंट घेणार आहे का नाही सांगा, एवढं सांगा.
कोण मी आता कंप्लीट घेणार नाही.
जेव्हा मी वरच्या साहेबाक जाईल आता डायरेक्ट, हा डायरेक्ट वरल्या साहेबाक जाईल.
काय कोणत्या
हा वरल्या साहेबाक तुमच्या वरल्या. हा
ओ वरल्या साहेबाक जायची काय तुमचं नाव काय सांगशाल?
काय सांगाल लगे डायरेक्ट का हगवणे मॅडम माझी कंप्लेंट घेतली नाही म्हणून. हा हा पहा गंमत.
हा जा ना जा ना तुम्ही साहेबाक.
हा जाऊ का मग?
हा ऐ इकडे बस गपचिप, तू लईच शानपणा करतो रे.
जाऊ नाही जाऊ का लगेच? हा मग
हा येऊनच्या येऊन वरून इकडे काय मला काय दादागिरी करून राहिला का?
दादारी काय
हा बोला तू कोणाशी बोलू राहिला तू?
तुमच्याशीच बोल राहिले मॅडम, हगवणे मॅडमशी.
हा पोलीस डिपार्टमेंटच्या माणसाशी कसं बोला, अक्कल आहे का तुला? हा हा कंप्लीट म्हणजे काय कंप्लीट आणली तो?
आम्ही का तुम्हाला शाळा केला का? आम्ही कंप्लेंट घ्या म्हणतोय तुम्हाला. हा काय बायकोला आता मारायची मला
हा हा या अशा आलतू फालतू कंप्लीटीसाठी आम्ही पोलीस स्टेशन काढले काय? हा मग हे घरगुती मॅटर आहे ना तुमचा.
म्हणजे तुम्ही काढलं का? तुम्ही काढलं पोलिटिशियन? हा तुम्ही भरती झाले ना?
हा जास्त बोलू नको बर का.
हा तुम्ही परीक्षा दिल्या, पास झाले, हा म्हणा तुम्ही पोलिटिशियन काढलं.
तुला आहे ना साहेबा पुढे नेऊन ये तोय चोंबड्या लांबवायला तुला आहे ना चांगला आता आहे ना.
पोलिटिशियन हे सरकारनं काढले. हा म्हणजे पोलिटिशियन तुम्ही तुमच्या घरचं समजा का?
ऐ जास्त बडबड करू नको बर का.
हा मग
हो मॅडम त्यांचं सोडवा, माझ्या पप्पीचं काय पहा.
ऐ बस रे बाबा गप, काय या माणसाने डोकं खाल्लंय हा
मी सांगितलं तेवढं करा मॅडम, तुम्हाला महागात पडले एक जरा ठेवा. हा नाही ते वर्दी उतरून जाईल तुमची.
काय काय मागात पडलं?
हा मला बाबराव म्हणते ध्यानात ठेवा.
ऐ नीट बोल. हा ऐ बाबूराव मी पण आहे ना हगवणे मॅडम, हगवणे या असे ना तर लय वाट लावेल मी.
हा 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 असू द्या असू द्या. बर बर, पाहतो.
हा. तुला काय वाटलं तो अशा पोकळ धमक्याला घाबरेल काय मी?
बर, तुम्हाला घ्यायची नाही का माझी कंप्लेंट?
हा, माई माई काही चुकच नाही ना तुमच्या पोकळ धमक्याला घाबरायला.
हा, मग तुम्ही कंप्लेंट का नाही घेतली मावाली?
हा, का नाही म्हणजे तुझी काय एवढी दमदाटी का आम्हाला?
का नाही घेतली? हा, मग मग तुम्ही माझ्या का पोलीस स्टेशन आमचं आहे.
हा,
हा, मग घ्या मग पटकन घ्या लिहून.
काही आपला रिकाम टावळा कंप्लेंट घेऊन येतो कोण?
हा, बरं, मी काय म्हणतो मॅडम,
हो मॅडम, आमच्या पप्पीचं काय पाहणार.
हा,
अगं मॅडम तुम्ही घेणार कंप्लेंट मावली आता?
अरे बाबा जरा शांतता ठेवू, तुझी कंप्लेंट घेईल मी, पण मला इकडे काम आहे आता. पोलीस स्टेशनला आले का मी मग तिकडे कंप्लेंट द्यायला येतो.
मला वेळ नाही, मला 3 महिने झाले तशी
वेळ आहे म्हणजे आम्ही काय रिकाम आहे का? का रे आय?
माझी बायको 3 महिन्यापासून सारखी लाता मारी ती.
हा,
मी
तू एवढा आराम कर, ती बायको लाता मारणार नाही मग काय करील ती? हा हा काय?
काय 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 तुम्हाला काय माहिती मी आराम करेन?
हा, म्हणजे तू इकडे पोलिसाला येड्यात काढून राहिला का?
कशावर मी आराम करेन? हा, तुम्ही काय पाहिलं भावाला?
हा,
काय पाहिलं तुम्ही आराम कर म्हणजे?
या बाय, या दंड टाकील ना तुला तेव्हा तुला कळेल मग.
हा हा ना?
हा, कळतं का नाही काय कसं बोलावं ते?
हा, मग मग म्हणजे तुम्ही वर्दीचा पावर दाखवता आम्हाला,
हा, जाय बरं तू निघ बरं. कोण?
हो पण हो मॅडम.
म्हणजे तुम्ही गरीबाच्या मागं नाही कुणी, गरीबाच्या वाली नाही कुणी.
हा, गरीब आहे तर चांगली कंप्लेंट आणायची ना, हे काय रिकाम टावळ?
हा, याच्यात काय वाईट आणलं? काय वाईट आणलं सांगा? जे घडलं तेच सांगू राहिलं तुम्हाला. म्हणजे खून काय तिकडे एखादा खून झाला ते सांगायला तुम्हाला, म्हणजे तुम्हाला सोपं जाईल ना चौकशी करायला.
जा
हा, मग हा, मग मग तुम्ही मध्ये कंप्लेंट आणली का?
तू निघ आता, तू सरळ आला तर काय तर लागत.
काय आणले काय?
मग तुला लाज वाटते का बायकोचं कंप्लेंट घेऊन आला इकडं?
मग माझ्या स्वतःच्या बायकोच सांगू राहिले ना.
नाही नाही, मग मारहाणीची कंप्लेंट द्यायची ना.
मी काय मी तिला मारीतच नाही ना,
हा, नाही नाही, बायको जवळ येऊन नाही देत. ही काय कंप्लीट झाली का?
तीच आता मारी तुम्हाला.
हा, नाही, ही कंप्लीट झाली का? हा,
मा काय चुकलंच नाही ना. हा,
तू आता साहेबा पुढं तू कसं जातो? मीच जाते तो आधी.
बर चाल, मी चालू साहेब, जाऊ दे.
हा हा, जाय जाय बाय, जाय निघ
हा, जर रे
हो मॅडम, पण
निघ.
तुमची वर्दी उतरायला तर आपल्याला नावाचा बाबे नाही.
ए बाय, वर्दीचा विषय घ्यायचा ना, मी नावाच्या हगवणे मॅडम आहे.
हा, जरा ठेवा. हा, बर बर, समजेल तुम्हाला. तुम्ही कवर आगा त्या मला पाहू द्या.
हा, तुला काय? हा, काय म्हणतो?
हा, कवर आगा त्या पाहतो ना.
बर, तो नाव आहे ना साहेबाला नाही, डायरेक्ट वरच्या साहेबांकडे जाते आता.
हो जा ना तुम्ही. अहो माझा मिटून द्याला.
जा दे जा दे.
अहो जा ना तुम्ही.
ए जाय तू वय, काय भेटी चावाले.
हो, तुमचं या बाय, तुमचं ऐका काका, तुमची पप्पी आहे ना, तुमच्या पप्पीचा मी शोध लाविते बर का.
हो माय पप्पी, माय पप्पी गेली. हो काय सांगायचं मॅडम. हा
सापडली का तुम्हाला फोन करते. हा, बर, पप्पी म्हणजे कोण?
पण मग मग थोडी माझी पप्पी आता काय सांगायचं तुम्हाला, माझ्या जीवाचा तुकडा आहे हो, काय सांगायचं
म्हणजे नेमकी कोण आहे ती पप्पी म्हणजे नेमकी कोण आहे? आपण
तुझी बायको गेली का? तो बायकोचं नाव आहे का पप्पी?
आता, काय काय सांगायचं तुम्हाला, बायकोपेक्षा भारी माई पप्पी.
तुमची बायको का पप्पी?
आता काय सांगायचं
म्हणजे म्हणजे बाई ठेवले का तो?
म्हणजे बायको नाही का?
हा
ए तू गपरे, तू तू परत काय आला इकडं?
अहो तो म्हणतो बायकोपेक्षा भारी.
हा,
आता काय कोणी माझ्या बायको त्या कुत्र्याचं नाव पप्पी आहे.
काय म्हणजे तुमच्या कुत्रीचं नाव पप्पी?
हा पप्पी. हा हा
म्हणजे मगापासून तुम्ही तिची कंप्लेंट देत होते का? अहो काय तुमच्या डोक्यात का पाणी झालं का?
आता काय सांगा तुम्हाला सांगतो.
हा, तुम्ही काय डोक्यावर पडले का हो? हा,
पहा मॅडम, मॅडम पाहिले का लोक कसे कंप्लेंट आता पाहिलं ना आता पटलं तुम्हाला?
अहो तुम्ही, अहो पण मॅडम तुम्हाला काय सांगेल.
या माणसाने एक वेड्यात काढलं आणि तुम्ही वेड्यात काढून राहिले का?
अहो नाही मॅडम, तुम्ही जरी माझ्या पप्पीला पाहिलं तुम्ही सध्या अशी कापसासारखी, मग तुम्ही म्हणशाल 2-4 दिवस माझ्याकडे राहून द्या.
हा, आपण कुत्रीची कोणी कंप्लेंट देत का?
आता काय सांगा, हरवले ना मॅडम.
हा, अहो मी तुमची बायको समजत होते पप्पी, मला वाटलं बायको हरवली का काय बाय.
अहो काय आता काय सांगायचं, बायको नाही हो माझी पप्पी कुत्री.
मला तेच वाटलं बरं का मॅडम, हा म्हणायचं राव राव असं.
नाही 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 बायको नाही माझी कुत्री हो पप्पी.
बर जा जा, तू शोध लागला का तुम्हाला फोन करीन. जा जा तुम्ही,
डावळ्या रंगाची का तवाली का काळ्या रंगाची?
हा डावल्या रंगाची, नाही डावल्या रंगाची.
झोप आता.
जा बरं तुम्ही काय डोकं खाता रे.
हो मॅडम पण
ए जाय वय झोप, पालता
हा जा.
तेवढं बघा.
वय, पालता झोप घरी जा वय,
हा बघते बघते, हा तुम्हाला फोन करते.
बरं बरं चालेल मॅडम, येऊ
हा
त्या बरोबर करतील तुला वय.
का? हा हा.
हा या या.
बरं, मी काय
ए, तू निघ रे, तू माझी डोकंच लावू नको आता.
मग तेवढं तुम्ही करणार आहे का मावाल्या?
हा? नाही नाही, तू निघ आता, नाही तर बापरे, काय येड्यात काढलं.
नाही, तुम्ही देणार आहे का नाही?
हा, एक तो आला, तो म्हणतो माय पप्पी हरवली, तिचा शोध लाव. आणि तो एक दुसरा कोण बुठारने आला, एवढा एवढा खुटुकणं वांग, ते तर म्हणतं माय बायको मला रात्रीची लाता मारी ती आणि जवळ येऊन देत नाही. हा, काय लोक पागल झाले, काय कंप्लेंटी घेऊन येतात पोलीस स्टेशनला. हा, पोलीस स्टेशनला काय कंप्लेंट द्यावा ही सुद्धा अक्कल नाही लोकांना. आणि दोघांनी माझं डोकं खराब केलं, फार डोक्याचा फार भुगा झाला मात. <coughs> चला आता आहे ना, मला आहे ना लय टेन्शन आले, आता घडीभर झोपूनच घेऊ दे.